नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मालिकेचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलाय. त्यात पाहायला मिळतंय की सुमनला सत्य कळलेलं असतं की नागराज आणि महिपत एकत्र मिळाले आहेत. नागराजनेच महिपतला किडनॅप करून ठेवले, कारण रविराज भाऊजींना मारण्याची सुपारी यांनीच दिली होती. तर हे सत्य कळल्यानंतर सुमन लगेच सायलीला फोन करते. ती सगळं सांगण्याचा प्रयत्न करू लागते. तर इकडे सुभेदारांच्या घरामध्ये नववर्षाचं सेलिब्रेशन चालू असतं. सुमन बिचारी प्रार्थना करत असते की सायली प्लीज कॉल उचल, प्लीज उचल. तर सायली देखील पार्टीमध्ये बिझी असते, पण मात्र तिचं फोनकडे लक्ष जातं. त्यानंतर सायली आता फोन उचलते आणि सुमन सांगते की मला तुला खूप मोठं सत्य सांगायचंय. सायली म्हणते की बोला ना सुमन काकू, तुम्हाला काय सांगायचं? तेव्हा आता सुमन म्हणते की आमचे हे यांना सगळं काही केलं आहे. सायली म्हणते की काय केलंय पण? त्या अगोदरच नागराज तिथे पोहोचतो आणि त्यांचा फोन अचानक कट होतो. पण मित्रांनो, आता तो सुमनला मारणार का की काय करणार? सुमन सेफ तर असेल ना, नीट तर असेल ना? हे सगळं पाहणं रंजक आहे की नागराज तिचा जीव घेईन आता काय माहीत नाही. पण मित्रांनो, तुम्ही मालिका पाहताय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.